नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त समस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे स्वामीचा प्रकट दिन. तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त सर्वांना खूप खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि ब्लॉगला सुरुवात करते. सकाळपासून काही व्हिडिओ शूट नाही करता आला आणि लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. आणि मस्तपैकी स्वामींचा आवडतीचा मेनू बनवला होता. मस्तपैकी महापूजा केली, आरती केली आणि त्याचप्रमाणे स्वामींच्या मठामध्ये जायचं होतं मला, त्याच्यामुळे सगळे अगोदर प्रिपरेशन करून घेतली. आणि चैत्र महिना सुरू झाला कीच ना नक्षत्रामध्ये बदल होतात, त्याच्यामुळे आभाळ आलेलं होतं. पण जाऊ का नको झालं होतं, पण स्वामीचं प्रकट दिन होता आणि मी जाणार नाही असं कधी होणारच नव्हतं. स्वामींच्या मठामध्ये पाळणा वगैरे कसा जन्मोत्सव साजरा केला, प्रकट दिन साजरा केला, तर ते आता व्हिडिओमध्ये
सादर करत आहोत, स्वामी चरणी अर्पण करत आहोत. स्वामी महाराजांच्या दत्त संप्रदायातील अवतार कार्य व अवताराची परंपरा ही आपण जाणून सुरुवातीला घेणार आहे. ती जाणून घेतल्याच्या नंतर स्वामी महाराजांचं प्राकट्य आज चैत्र शुद्ध द्वितीयेचा जो दिन सांगितला जातोय त्याबद्दल आपल्याला पूर्णपणे माहिती ऐकायची. स्वामींचं प्रकट दिन.
गाढ सावली पडायची. छोटी देवळी होती, त्यामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केलेली होती. शेंदूर लावलेला गणपती होता. ज्यांना आयुष्यामध्ये निराशा असते त्यांनी शेंदूर लावलेल्या गणपतीचं दर्शन घेत जा. दर्शन घेतल्यानंतर संपूर्ण गणपतीचे डोळे भरून मूर्ती बघा. सोंडेपाशी येताना म्हणायचं आहेस ना, आहेसच, असं म्हणायचं आणि यायचं. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये निराशा हताशा निघून जाईल. शेंदुरामुळे तुमचं बेसिक चक्र ऍक्टिव्हेट होतं, पैसा पाणी यायला लागतं. जरूर घेत जा. तर तिथं ती शेंदूर लावलेली गणपती बाप्पाची मूर्ती होती. मूर्तीकडे तो गोटे खेळायचा, त्याला आवड होती, गोटी खेळत बसायचा एकमेकांशी. विजय सिंगला फार आवड होती. ती गोटी खेळत असताना बाकीच्या लोकांना तो काय करायचा, 5 गोट्या गणपती बाप्पाच्या बाजूला काढायचा आणि बाकी सगळ्या गोट्या तो खेळायचा. खेळत असताना सगळ्यांना शंका यायची की हा असं काही खेळतो, 5 गोट्या गणपती बाप्पाला काढतो बाकीच्या स्वतःजवळ ठेवतो. तेव्हा त्यांनी विचारलं की अरे बाबा हा काय वेडेपणा आहे तुझं, गणपती बाप्पा थोडी येऊन गोट्या खेळणार आहे. तो म्हणतो नाही बाप्पा आहे, खेळणार, खेळतो माझ्याशी. लहान मुले श्रद्धा दृढ आहे, आपली श्रद्धा अशी नाही वाढवलं. आपण येतो ना, पाया पडतो म्हणून डोक्यात संसार घेऊन येतो. स्वामी आहेत म्हणून मला आजचा दिवस फार आनंदाचा असतो. तो दिवस त्यावेळी स्वामी म्हटले ते म्हटले आज काय आहे एवढं का सगळे करतायत? तर स्वामी म्हटले की हा आमच्या लग्नाचा सोहळा आहे. केवढं मोठं वाक्य आहे बघा. लग्नाचा सोहळा सगळ्यात मोठा असतो की नाही? मग आजचा सोहळा सगळ्यात मोठा. आयुष्यात सगळे वाढदिवस येतात, अजून काय काय येतं, बारसं होतं, पण लग्नाचा सोहळा एवढा मोठा कुठला सोहळा नसतो. तर आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, अत्यंत आनंदाचा दिवस. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचे.
जोरदार वाजवायचं. आज आता सुंदर असं आपण तिथे पाळणा करणार आहे. ओंकार महाराज पाळणा म्हणतील, सगळ्यांनी साथ द्या आणि पाळण्याच्या दिशेने महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद जगद्गुरु परमहंस अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
व अज्ञानातून या पृथ्वी तलाला तारण्यासाठी हरियाणा येथील छल्लीखेडा या ठिकाणी चैत्र शुद्ध द्वितीयेला श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झालेले आहेत.
राजाधिराज योगीराज सच्चिदानंद जगद्गुरु परमहंस अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
एकदा गजर होईल आणि त्याच्यानंतर पाळणा चालू होईल. बसलेल्या सर्वांनी उंच हात वरती करायचे आणि जोरात एका लईत टाळी वाजवायची, एका लईत टाळी वाजवायची. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
एकदा सर्वांनी वर हात करून अनंत कोटी स्वामी स्वामींचं नाव ठेवलं जाईल व त्यानंतर लगेच पाळणा चालू होईल. पाळणा झाला की आरती होईल. आरती झाल्यावरती प्रसाद चालू होतोय, तोपर्यंत कोणी हलायचं नाही. आरती होईपर्यंत सर्व स्वर्गात येऊन वैसले देव सभेत.
देवा विचार केला, देवांच्या जवळी हट्ट धरिला, जावे तुम्ही आता मृत्यू लोकाला, अनसुयेचे सत्व घेण्याला गोपाळा गोरे गो, अनसुयेचे सत्व घेण्याला गोपाळा गोरे गो. तिन्ही देवांनी विचार केला, निघाले तेव्हा मृत्यू लोकाला, अतिथीचा वेश धारण केला, अनसुयेच्या आले दाराला, गोपाळा गोरे गो, अनुसयेच्या आले दाराला, गोपाळा गोरे गो. हाक मारिली तिन्ही देवांनी, भिक्षा आणावी माया म्हणून, पण काही शब्द अनसुये कानी, आली बाहेर भिक्षा घेऊन गोपाळा गोरे गो, आली बाहेर भिक्षा घेऊन गोपाळा गोरे गो. भिक्षा घेईनात तिघेही जण, अनुसयेचे बोलते जाण, नग्न होऊनी घाला भोजन, नाही तर जातो सत्व घेऊन गोपाळा गोरे गो, नाही तर जातो सत्व घेऊन गोपाळा गोरे गो. अनुसयेने जाणून वेळ, पाहुनी ऐसा समय काळ, प्रतीची प्रार्थना केली तात्काळ, तिन्ही देवांचे गेले ओवाळ, गोपाळा गोरे गो, तिन्ही देवाचे गेले ओवाळ, गोपाळा गोरे गो. ब्रह्मदेव आणि विष्णू मुनी घरी राहिले, अनुसयेने भाग्य ओलिले, धन्य पतिव्रता.